हे काय हे सर्वकडे जे आहे
ह्याला तर ओव्हरहेडचा काय संबंधच नाही.
हे किती प्रॉब्लेम आहे सांगा. लाईटीचा प्रॉब्लेम त्यांनी बाजूला ठेवलेला आहे सध्या.
सेक्टर चार की पब्लिक पांच मिनट गई ना लाइट तो उनको लगता है कि अब मेरी मौत होने वाली है. जो आपका ग्रुप है ना, वो फोटो डालो, उसका काम मैं पर्सनली लेती हूँ कि आपने जो एक चीज बोला वर्ड वो बहुत इंपॉर्टेंट है, वो चुकीची माफी नहीं.
हे सगळं असताना, पैसा असताना एम एस सी बी कडे तीन तीन वर्ष केबल मिळत नाही.
अनेक महिन्यापासून ऐरोली सेक्टर चार मध्ये विजेचा लपंडाव सुरू असून रात्री बेरात्री कधीही वीज जाण्याच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. नागरिकांच्या या समस्या लक्षात घेता समाजसेवक अंकुश सोनवणे व माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली सेक्टर चार मधील सर्व ओनर्स असोसिएशनच्या सदस्यांनी सेक्टर पंधरा मधील महावितरण कार्यालयाला भेट देत वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत जाब विचारले. यावेळी नागरिकांनी उघड्या डीपी, चौकात टाकण्यात आलेल्या उघड्या केबल, खोदलेल्या कामामुळे रस्त्यालगत महावितरणने टाकलेल्या केबल अशा अनेक समस्याविषयी महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता अजय भसाखेत्रे यांची भेट घेत त्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. तसेच यावेळी अधिकाऱ्यांनी चाळीचे रूपांतर बेकायदेशीर बिल्डिंग झाले असून जास्ती मागणी आणि पुरवठा कमी झाला आहे असं सांगितले. तसेच येत्या काही दिवसात प्रभागातील समस्या पाहणी करून दूर करू असं सांगितले. तसेच स्वतंत्र असा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यावर समस्यासही फोटोसह माहिती टाकण्याचे आवाहन केले.
संपूर्ण सेक्टर चार मधील सर्व असोसिएशनचे पदाधिकारी असतील, विभागातील नगरसेविका हेमांगी सोनवणे असतील, यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी एम एस सी बीला आम्ही एक सेक्टर चारमध्ये ज्या विद्युत संदर्भात जे प्रश्न आहेत वारंवार त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी इथं आलेलो आहेत. या ठिकाणी उपकार्यकारी अभियंता त्यांची भेट झाली, त्यांचे इंजिनियर, त्यांचे सर्व स्टाफची चर्चा झालेली आहे. या ठिकाणी मुख्य जे प्रश्न आहेत ते उघड्यावर डीपी असणे, डीपी उघडी आहे, कुठे झाडाला डीपी लागलेली आहे, केबल्स ओपन आहेत, अंडरग्राऊंड जिथे केबल नाही तिथे कुठे कुठे ओव्हरहेड लाईट आहे, अशा अनेक समस्या, कुणाचे वॉल बॉक्स खराब झालेले आहेत किंवा कुठली जी केबल आहे गार्डनमधून गेलेली आहे, अशा अनेक जे समस्या आहेत त्या समस्याच्या आज इथं ठिकाणी आम्ही पाढा केलेला आहे. आणि सेक्टर चारमध्ये जी वारंवार लाईट जात असते त्या संदर्भात या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि चर्चा अगदी सकारात्मक होऊन या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेले आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण जे जे प्रॉब्लेम दिलेले ते आम्ही जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करू, कारण जेणेकरून आम्ही त्यांना सांगितले जर आमचा हा प्रॉब्लेम असा आम्ही रस्त्यावर उतरून जन आंदोलन करू, मग होणाऱ्याला याला तुम्ही जबाबदार असणार. परंतु त्यांनी आम्हाला आश्वासित केलेले आहे की आमची टीम आजपासूनच कामाला लागेल, आपण ज्या ज्या समस्यांचे आपल्या निवेदन दिलेलं आहे त्या परिपरीने सोडवण्याचा प्रयत्न. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे सेक्टर चार मधील सर्व असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा एक ग्रुप बनवला जाईल आणि त्या ग्रुपमध्ये सर्वांच्या समस्या त्या असोसिएशनच्या माध्यमातून टाकल्या जाईल, दुसरे ते बाकी कोण ते टाकणार नाही. आणि त्यामध्ये एम एस सी बीचे अधिकारी त्याच्यामध्ये ते ॲड असतील आणि पटकन म्हणजे हे करण्यामागचा उद्देश आहे की जी समस्या उद्भवलेली आहे ती तात्काळ तिचं निवारण केलं जाईल, हा उद्देश त्यामागे आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा असोसिएशनचे पदाधिकारी असे सर्वांचा आभार मानतो की आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित होऊन आपल्या समस्या मांडल्या त्याबद्दल. या ठिकाणी अशा प्रकारचे आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहे, मग ते फोटो असे सर्व फोटोसहित दिलेले आहेत, अशा अनेक तक्रारी त्यांना दिलेल्या आहेत.